जय गजानन, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तुळस आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असते, परंतु खूप जणांना तुळशीचं महत्त्व माहीत नसते. तुळशीची पूजा कशी करावी योग्य पद्धतीने याबद्दलची माहिती नसते. दर गुरुवारी तुळशीला आपल्याला दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत, तर त्या वस्तू कुठल्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपण देवपूजा रोज करतो, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने सगळेजण देवपूजा करण्याचा प्रयत्न करत असतात की देवपूजेमध्ये आपल्याकडून काही त्रुटी राहायला नको याची देखील सगळेजण खबरदारी घेत असतात. तरीसुद्धा अनेकांच्या जीवनामध्ये अनेकशे प्रॉब्लेम क्रिएट होतात, जसं की काही काही जरी केलं तरी त्यामध्ये यश येत नाही, तुमचा व्यवसाय असेल त्यामध्ये यश येत नाही, सतत नुकसान होत असते, काही ना काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होत असतात, आर्थिक नुकसान होत असते, प्रॉपर्टीचे वाद असतील, जमिनीचे वाद असतील किंवा कुणाला दिलेले पैसे असतील ते रिटर्न मिळत नसेल, तुम्ही जर का कुणाला उसने पैसे दिले असतील ते रिटर्न येत नसतील किंवा आपली स्वतःची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, मुलांना जॉब लागत नाही, या ज्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवतात, काहीतरी चुकी आपल्याकडून नकळत होत असते, त्यामुळे देखील ह्या समस्या उद्भवतात. म्हणजे आता तुमची नोकरी आहे किंवा तुमचा व्यवसाय आहे, तुम्ही चिक्कार श्रम करताय, खूप हार्डवर्क करताय, तरीसुद्धा त्यामध्ये यश येत नाही, तर कुठेतरी काहीतरी आपलं चुकत असते, त्यामुळेच या गोष्टी घडत असतात. तर या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडू नये म्हणून तुम्ही तुळशीची पूजा करायला सुरुवात करा. तुळसी माता लक्ष्मीचं रूप आहे, तुळसी हरिप्रिय आहे, त्यामुळे भगवान श्री हरी विष्णू यांना तुळसी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशीची पूजा आपल्या घरामध्ये रोज नित्यनियमाने व्हायला हवी. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही रोज नित्यनियमाने तुळशीजवळ दिवा लावू शकत नसाल, म्हणजे प्रत्येक अनेक जणांचा नियम असतो की तुळशीजवळ रोज संध्याकाळी दिवा लावायचा. बघा, आपली आजी असेल किंवा आपली आई असेल ती रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते. आवर्जून तुळशीजवळ संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेला दिवा लावला जातो. म्हणजे अनेक घरामध्ये हा नियम पाळला जातो की रोज तुळशीजवळ संध्याकाळी दिवा लावायचा. आणि जे तुळशीजवळ दिवा लावल्याने अनेकशे संकट हे दूर होतात. म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु हे खरं आहे की तुळशीजवळ आपण रोज दिवा लावल्याने, तुळशीची पूजा केल्याने आपल्यावरती जे संकट येत असते ती तुळस स्वतःवरती घेते, अनेक संकटं दूर होतात. तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे आर्थिक जे नुकसान आहे ते कमी होतात, आर्थिक नुकसान होतच नाही, उलट धनलाभ आपल्याला होण्याकडे आपला कल वाढतो, आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणजे तुमचा यावरती विश्वास बसणार नाही, परंतु तुम्ही करून बघा. आणि हेच खरं आहे की तुळशीचं पूजन ज्या घरामध्ये व्यवस्थितरित्या केलं जाते त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता पडत नाही. ज्या घरामध्ये तुळस असेल, ज्या घरामध्ये तुळशी पूजन हे नित्यनियमाने केलं जाते त्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा वास कायम राहतो. आणि ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही चिरकाल वास करते. माता लक्ष्मी ही अखंडपणे त्या घरामध्ये नांदते, धान्याची कमतरता पडत नाही, आर्थिक जे काही संकट आहेत ते येत नाही. तर तुम्ही दररोज तुळशी पूजन करायला सुरुवात करा. दररोज जर तुमच्याच्याने शक्य नसेल तर ॲटलिस्ट गुरुवारी तरी तुमची तुम्ही तुळशीजवळ दिवा लावण्याचा प्रयत्न करा. त्याचा तुपाचा दिवा लावण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण की माता लक्ष्मीला तूप हे प्रिय आहे, परंतु तसं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालते, परंतु आवर्जून तुम्ही दिवा लावण्याचा प्रयत्न करा. रोज जर नाही झालं तर गुरुवारी तरी तुम्ही आवश्यक दिवा हा तुळशीजवळ लावावा आणि तुळशीजवळ पूजा ही नित्यनियमाने करावी. तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करा. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा अतिशय सोपा आणि खूप जास्त इफेक्टिव्ह मंत्र आहे. तुम्ही दर गुरुवारी पूजनामध्ये हा मंत्र म्हणा किंवा आवर्जून तेव्हा जेव्हाही तुम्ही तुळशीला पाणी घालाल किंवा हळदी कुंकू अर्पण कराल त्यावेळेस तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तुमच्याच्याने शक्य झालं तर जास्त वेळेस देखील तुम्ही करू शकता, एकशे आठ वेळेस वगैरे करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही पाच वेळेस करा, अकरा वेळेस करा, परंतु ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तुम्ही कंटिन्यू तुळशी पूजन करताना करा. बघा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक फायदे हे नक्की बघायला मिळतील. म्हणजे मी तुम्हाला असंच सांगत नाही, ही खरंच ही रियालिटी आहे की तुळशीची पूजा ही करायला हवी. सायंटिफिकली जर का आपण बघितलं, तुळस ही जी वनस्पती आहे किंवा तुळस हे जे रोप आहे ते अतिशय गुणकारी आहे. अनेक वेगवेगळ्या रोगांवरती तुळशीचा उपयोग केला जातो. तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, तुळशीमध्ये अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे तुळस ही आपल्या घरामध्ये असावी. तुळस ही सगळ्यात जास्त ऑक्सिजन देते, कार्बन डायऑक्साईड ती बिलकुल सोडत नाही, त्यामुळे देखील तुळस ही आपल्या घरामध्ये असावी. तुळस जिथे तुम्ही ठेवली आहे ती जागा अतिशय स्वच्छ असावी. वाळलेले पानं तुम्ही काढून टाका. त्यासोबतच तुळशीला ज्या मंजिरी येतात त्या देखील तोडून टाकाय काढून टाकायच्या असतात. म्हणजे तुळशीला मंजिरी खूप मंजिरी येऊ देऊ नये, त्यामुळे ते तुळशीच्या मंजिरी देखील काढून टाकायच्या आहे. तुळशीमध्ये जर का दुसरं एखादं रोप तयार झालं तर ते देखील तुम्ही उपटून टाकू शकता, दुसरं रोप तिथे येऊ द्यायचं नाही. त्यासोबत तुळशीची जी माती आहे ती स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुळशीची जी कुंडी, आपण ज्या कुंडीमध्ये तुळस लावतो तर ती जागा अतिशय स्वच्छ आणि नीट ठेवण्याचा प्रयत्न करायचा. होते की तुळशीमध्ये पिंपळाचं वगैरे झाड येते, मग कुणाला असं वाटतं की ते शुभ आहे, तरी देखील ते झाड देखील तुम्ही काढून टाका. तुळशीमध्ये कुठलंच दुसरं रोप ठेवू नका, फक्त तुळसच त्या ठिकाणी ठेवायची आहे. मुलांना जर का सर्दी वगैरे झालेली असेल तर रोज सकाळी जर तुळशीचे पानं खाल्ले तरीसुद्धा खूप चांगला त्यामध्ये आराम पडतो. तुळशीचे रोज सकाळी जर का पाच पानं तोडून खाल्ले तर त्यामुळे आपली जी इम्युनिटी आहे ती बूस्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे देखील तुळस ही अतिशय महत्त्वाची आहे. परंतु तुळस जी आहे ती पूजेची तोडायची नाही. आपली जी पूजेची तुळस आहे ती कधीच तोडायची नाही. दुसरी तुम्ही एका कुंडीमध्ये तुळस लावू शकता, त्या तुळशीची तुम्ही पानं तोडून खा. परंतु जी आपली पूजेची तुळस आहे, रोज आपण जिची पूजा करतो ती तुळशीचे पानं हे कधीही तोडू नये. आणि तुळशीचे पानं हे बायकांनी कधीच तोडू नये. म्हणजे घरातल्या पुरुष मंडळीलाच तुम्ही, मुलांना वगैरे तुम्ही तुळशीचे पानं हे तोडायला सांगू शकता, परंतु बायकांनी तुळशीचे पानं तोडू नये. आणि आपली जी पूजेची तुळस आहे तिचे तर नाहीच नाही. तुम्ही एका वेगळ्या कुंडीमध्ये तुळसी लावू शकता आणि मग तुम्हाला जर का खाण्यासाठी तिचा उपयोग करायचा असेल किंवा काढा वगैरे तुम्हाला बनवायचा असेल मग त्यावेळी तुम्ही त्या तुळशीचे पानं हे तोडून तुम्ही काढा बनवू शकता किंवा तुम्ही ते तुळशीचे पानं हे खाऊ शकता. जसे तुळशीचे सायंटिफिकली फायदे आहेत तसे तुळशीचे आध्यात्मिक देखील खूप फायदे आहेत. त्यामुळे देखील तुम्ही तुळशीपूजन हे रोज करायला सुरुवात करा.
तुम्ही जर का रोज करू शकत नसाल तर ॲटलिस्ट दर गुरुवारी तरी तुम्ही तुळशीपूजन करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुळशीवरती दर गुरुवारी स्वस्तिक काढण्याला देखील महत्त्व आहे. आदल्या गुरुवारी काढलेलं स्वस्तिक हे पुसून टाकायचं आणि परत मग दुसऱ्या गुरुवारी स्वस्तिक हे काढायचं, नव्याने स्वस्तिक हे काढायचं आहे. गुरुवारी तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. गुरुवारी जर तुमचा इंटरव्ह्यू वगैरे असेल तर तुम्ही आवर्जून पिवळं वस्त्र परिधान करून तुम्ही तुमच्या इंटरव्ह्यूला किंवा कुठल्याही तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामाला जाऊ शकता. तुमची काही प्रॉपर्टीचे कामं असतील, तुमची काही आर्थिक कामं असतील तर त्यावेळी तुम्ही गुरुवारी पिवळे कपडे परिधान करून जर गेलं तर त्यामुळे तुम्हाला उत्तम लाभ मिळायला सुरुवात होते. पिवळा रुमाल जरी स्वतःजवळ ठेवला तरी सुद्धा चालतो. तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या कामाला जर तुम्ही जात असाल तर त्यावेळी मग तुम्ही तुमच्याजवळ पिवळा रुमाल जरी तुम्ही कॅरी केला तरी सुद्धा चालतो. बघा, तुम्हाला यामध्ये नक्कीच फायदा होईल. तुमचे जे काही कामं आहेत, जे काही तुमचे अडकलेले काम आहेत ते देखील तुमचे व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालू होतील किंवा ज्या कामासाठी तुम्ही चाललाय अतिशय महत्त्वाचं काम तुम तुम्ही हाती घेतलं आहे ते काम देखील तुमचं निर्विघ्नपणे पार पडायला सुरुवात होईल. तर दर गुरुवारी तुळशीला दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर एक तर तुळशीला हळद अर्पण करायची आहे, अगदी अतिशय चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करायची आहे. दुसरं म्हणजे कच्चं दूध अर्पण करायचं. तर कच्चं दूध अर्पण करायचं म्हणजे छोटीशी वाटी वगैरे अर्पण करायची नाही, अतिशय छोटंसं चमचाभर दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. कच्चं दूध अर्पण करायचं आहे, जे आपण तापवलेलं नसते ते कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. जास्त दूध अर्पण केल्यामुळे तुळस खराब देखील होऊ शकते, तुळशीचं मूळ वगैरे जे आहे ते खराब होऊ शकते. त्यामुळे तुळशीला जास्त दूध अर्पण करायचं नाही. अगदी च छोटंसं चमचाभर दूध आणि कच्चं दूध आणि चिमूटभर हळद आपल्याला दर गुरुवारी तुळशीला अर्पण करायची आहे. सात गुरुवार तुम्ही हा प्रयोग करून बघा, तुम्हाला तुमचे जे काही कामं आहेत त्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश येईल. तुमचे अडकलेले जे कामं आहेत ते पूर्ण व्हायला सुरुवात होईल. तुमचे जे काही महत्त्वाचे काम आहे ते निर्विघ्नपणे पार पडायला सुरुवात होईल. तुमची जी प्रॉपर्टीचे कामं असतील, जी काही प्रगती असेल, मुलांची प्रगती असेल, मुलांना जॉब लागत नाही, मुलांचं लग्न वगैरे होत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपल्याला यामध्ये फायदा व्हायला सुरुवात होते. त्यामुळे दर लगातार तुम्ही सात गुरुवार हा उपाय करून बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश नक्की मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.